नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आता संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये मंजूर झालेले आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी आतापर्यंत पात्र झालेले आहेत, याचबरोबर ही नुकसान भरपाई कधीपासून शेतकऱ्यांना भेटणार आणि ही नुकसान भरपाई भेटण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, याच्या संदर्भात कोणत्या जिल्ह्यात याच्या संदर्भातच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. याचबरोबर कोण्या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेत, कोण्या जिल्ह्यातील पंचनामे राहिलेले आहेत आणि हे पंचनामे कधीपर्यंत होतील आणि ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये कधीपासून येणार, याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ज्या शेतकरी बांधवांना ही माहिती आणि हा व्हिडिओ खोटा वाटत असेल तर त्यांनी नाही पाहिला तरी काही हरकत नाही. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या जिल्हा युद्ध पातळीवर सुरू आहे आणि आतापर्यंत जिल्हानिहाय पात्र झालेली शेतकरी संख्या आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आतापर्यंत जवळपास जालना जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर <clears throat> 2,54,127 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,16,000 शेतकरी आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे परभणी आणि शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील 4,59,000 शेतकरी आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील आतापर्यंत 2,81,688 शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 6,44,000 शेतकरी आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 2,08,000 शेतकरी आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 2,50,000 शेतकरी नुकसान भरपाईसाठी आतापर्यंत पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 6,000 शेतकरी आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर याचबरोबर आता या सर्व हे मराठवाड्यातील 8 जिल्हे आणि याबरोबरच यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा या सर्व जिल्ह्यातील सुद्धा संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, याचबरोबर कृषी सहाय्यक असतील यांच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि हे सर्व प्रस्ताव या खालच्या स्तराच्या माध्यमातून जवळपास आपल्या जे काही तालुक्यावरती जाणार आणि तालुक्याच्या माध्यमातून जिल्हा लेवलवर जाणार आणि जिल्हा लेवलच्या माध्यमातून हे सर्व पंचनामे विभागीय आयुक्तांना जाणार आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव शासनाला जाणार आणि शासनाच्या माध्यमातून ही याला मंजुरी देण्यात येईल. याचा एक नवीन GR निर्गमित करण्यात येईल आणि GR निर्गमित केल्याच्या नंतर या सर्व शेतकरी बांधवांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही अतिवृष्टी नुकसान भरपाई NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट भेटणार आहे. कारण की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट आम्ही मदत देणार, ज्यामध्ये जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, याचबरोबर बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशा प्रकारची आम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाई देणार. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आता जर आपण पाहिलं तर परभणी, जालना, हिंगोली, लातूर या 4 जिल्ह्यातील पंचनामेचे काम सध्या जवळपास पूर्ण झालेले आहेत. याच्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 55% पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि 45% पंचनामे करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचे सुद्धा पंचनामे सध्या सुरू आहेत, नांदेड जिल्ह्याचे सुद्धा सध्या पंचनामे सुरू आहेत आणि हे सर्व पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील. आणि आपण जर पाहिलं तर मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यातील आतापर्यंत 3,16,000 शेतकरी पात्र आहेत. याच्यामध्ये भरपूर वाढ होणार आहे. जवळपास संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 4 लाखा 4.5, 4 ते 5 लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी, कारण की 55% पंचनामे पूर्ण झाले आणि या 55% मध्ये 3,16,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. आणि मित्रांनो, बीडमध्ये जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील 2,08,000 शेतकरी या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेत आणि हा सुद्धा आकडा मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतो. बीड जिल्ह्यातील आकडा हा 5 ते 6 लाखावरती जाण्याची शक्यता आहे. आणि आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 6,44,000 शेतकरी आतापर्यंत पात्र झालेत. हा आकडा 7 लाखापेक्षा पुढे जाऊ शकतो. त्यामुळे हे सर्व पंचनामेचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. फक्त 4 जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाले आहेत, ज्यामध्ये परभणी, जालना, हिंगोली, लातूर या सर्व जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि हे लवकरच विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि जेवढे लवकर पंचनामे पूर्ण होतील जेवढी लवकर ही प्रोसेस पूर्ण होईल तेवढ्याच लवकर हे अतिवृष्टीचं अनुदान येणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येणार आहेत आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून या सर्व प्रस्तावाला मंजुरी देऊन जवळपास <coughs> हे सर्व प्रस्ताव <coughs> मंजूर करून या शेतकऱ्यांना याची मदत होणार आहे. आणि जवळपास आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जवळपास हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी भेटणार आहेत, बागायतीसाठी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये नुकसान भरपाई भेटणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर सप्टेंबर आणि मागचा ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं, ज्यामध्ये सोयाबीन आहे, शेतकऱ्यांचं कपाशी आहे, याचबरोबर तूर आहे, मूग आहे, उडीद आहे किंवा इतरही शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि जवळपास राज्यातल्या भरपूर जिल्ह्यामध्ये हे नुकसान झालं होतं आणि नुकसान भरपाईसाठी पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता पंचनाम्याचे काम लवकर जेवढं लवकर पूर्ण होईल तेवढंच लवकर शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जवळपास जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातील आतापर्यंत पंचनामे झालेली शेतकरी संख्या, पात्र झालेली शेतकरी संख्या बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सध्या अजूनही शेतकरी संख्या वाढण्याची शक्यता आहे. आणि यवतमाळ, अमरावती, वाशिम, अहिल्यानगर, अकोला, सोलापूर या सर्व जिल्ह्याचे संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातील सर्वच्या सर्व जिल्हे बघितले. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या जिल्ह्याची अपडेट माहिती आपल्यापर्यंत जिल्हाने अपडेट आलेली नाही, परंतु आलं की लवकरात लवकर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. तर मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.